आपण पाहत आहात संघर्षनायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्षनायक न्यूज.
Preview.
जयसिंगपूर पोलिस ठाणे बरखास्त करा, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि दलित सेनेची मागणी. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांना वगळून सर्वच पोलीस कर्मचारी यांना बरखास्त करा अशी मागणी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि दलित सेनेने पोलीस उपअधीक्षक जयसिंगपूर विभाग यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जयसिंगपूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांच्या गैरहजेरीत कोणत्याही प्रकारची फिर्याद घेतली जात नाही. कोणतेही निवेदन किंवा तक्रारी अर्ज स्वीकारला जात नाही. पोहोच देण्यासाठी सुद्धा टाळाटाळ केली जात आहे. शिवाय पोलीस ठाण्यात येणाऱ्या सर्वसामान्यांना पोलीस कर्मचाऱ्यांकडून अरेरावीची भाषा बोलली जात आहे. सकाळच्या वेळेतच फिर्याद देण्यासाठी तक्रारदारांच्यावर दबाव टाकला जात आहे. न्यायासाठी लोकांना दिवस दिवसभर पोलीस ठाण्याच्या बाहेर ताटकळत बसवले जात आहे. जोपर्यंत पोलीस निरीक्षक स्वतः येत नाहीत तोपर्यंत ठाणे अंमलदार आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. सर्वच कामे पोलीस निरीक्षकांना करावी लागत असतील तर मग जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील इतर कर्मचाऱ्यांचा जनतेला काय उपयोग, असा सवाल करत पोलीस निरीक्षकांना वगळून सर्वच पोलीस ठाणे बरखास्त करा आणि या ठिकाणी फिर्याद घेण्यासाठी निवेदन आणि तक्रारी अर्ज स्वीकारण्यासाठी सर्वच पोलीस निरीक्षकांच्या नेमणुका कराव्यात, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला वेळेत न्याय मिळेल, वेळेत त्यांची तक्रार घेतली जाईल, निवेदने आणि तक्रारी अर्ज स्वीकारले जातील. पोलीस निरीक्षकांच्यासाठी दिवस दिवसभर सर्वसामान्य जनतेला पोलीस ठाण्याच्या बाहेर ताटकळत बसावे लागणार नाही. पोलीस ठाण्यातील ठाणे अंमलदार तसेच इतर पोलीस कर्मचारी यांना कोणतेच अधिकार नाहीत. सरळ सरळ ते साहेब नाहीत, साहेबांना भेटा असेच म्हणत यांच्याकडून फिर्याद घेण्यासाठी आणि अर्ज निवेदने स्वीकारण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. यामुळेच सर्वसामान्यांच्या न्यायासाठी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि दलित सेनेने वरिष्ठांच्याकडे अशी मागणी केली आहे आणि याचा निषेध म्हणून दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपअधीक्षक कार्यालय जयसिंगपूर येथे बोमठोक आंदोलन आणि निदर्शने करण्यात येणार असल्याचे निवेदन दिले आहे. तसेच या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, तहसीलदार यांना देण्यात येणार आहे. निवेदनावर राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सतीश मोटे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहित जाधव, शिरोळ तालुका उपाध्यक्ष राजू इनामदार आणि दलित सेनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.